आज आठ मार्च, आंतरराष्ट्रीय महिला दिन, सन्मान, सशक्तीकरण आणि स्फूर्तीचा दिवस. महिला म्हणजे केवळ ममता, करुणा आणि त्यागाचं प्रतीक नव्हे, तर त्या सामर्थ्य, आत्मनिर्भरता आणि जिद्दीचं मूर्त स्वरूप आहेत. आजच्या युगात महिलांनी प्रत्येक क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. मग ती विज्ञान असो, उद्योग असो, कला, क्रीडा किंवा राजकारण. त्या फक्त घर सांभाळणाऱ्या नाहीत, तर समाज बदलणाऱ्या झालेल्या आहेत. नवी स्वप्ने पाहणाऱ्या आणि ती सत्यात उतरवणाऱ्या आहेत. तूच आहेस स्फूर्ती, तूच आहेस शक्ती, तुझ्या स्पर्शाने जगाला मिळते भक्ती. आजच्या महिला दिनाच्या निमित्ताने समाजातील प्रत्येक स्त्रीला सलाम, जिला आपल्या अस्तित्वासाठी, हक्कासाठी आणि स्वप्नांसाठी संघर्ष करावा लागतो, मात्र तिच्या जिद्दीपुढे प्रत्येक अडथळा अपयशी ठरतो. कोणी म्हणतं नाजूक, कोणी म्हणतं फूल आहे, कोणी म्हणतं नाजूक, कोणी म्हणतं फूल आहे, सत्य तर हेच आहे की ती जग जिंकणारी खुली तलवार आहे. महिला ही फक्त घरासाठीच नाही, तर संपूर्ण समाजासाठी, प्रगतीसाठी महत्वाची आहे. तिने स्वतःला कमी समजू नये, कारण तिच्यात संपूर्ण विश्व बदलण्याची ताकदही आहे. त्यामुळे या महिला दिनी प्रत्येक स्त्रीने स्वतःचा सन्मान करावा, आत्मविश्वासाने उभं राहावं आणि आपल्या क्षमतांचा सर्वोत्तम उपयोगही करावा. स्वप्ने बघायची थांबवू नकोस, तू त्यांना पूर्ण करशील, तूच आपल्या जगाची नवी सुरुवात करशील. प्रत्येक स्त्रीला सन्मान देणे, समान संधी आणि सुरक्षित समाज देण्याचा या महिला दिनी विशेष म्हणजे त्यांचा सन्मान, सामर्थ्य आणि स्वप्नांची उडान म्हणजे स्त्री. स्त्री ही केवळ नाव नाही, ती एक भावना आहे, ती प्रेरणा आहे, ती नवसंजीवनी आहे. तिच्या अस्तित्वानेच घर, समाज आणि देशही घडतो. कधी ती आईच्या रूपात माया देते, तर कधी बहीण होऊन पाठीशी उभी राहते, तर कधी पत्नी म्हणून सोबती बनते, तर कधी मुलगी बनून घरही उजळवते. तुझ्या अस्तित्वाशिवाय अपूर्ण आहे हे विश्व, तुझ्या अस्तित्वाशिवाय अपूर्ण आहे हे विश्व. तूच आहेस चंद्र सूर्य, तूच निसर्गाची देवी वरदान. ती फक्त सौंदर्याचे प्रतीक नाही, ती बुद्धीची खाण आहे. ती जिंकण्यासाठी जन्मलेली आहे. आजच्या युगात महिलांनी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात स्वतःची ओळखही निर्माण केली आहे. शक्तीपेक्षा संस्काराची जाण आहे, तिच्या हृदयात मायेची शान आहे. ती वादळांमध्येही दिवा जपणारी आहे आणि स्वतःला सिद्ध करणारी, आत्मविश्वासाने उभी राहणारी आहे. तर या महिला दिनी प्रत्येक मुलीला शिक्षण द्यायचं, प्रत्येक महिलेला सुरक्षित वातावरण द्यायचं, तिच्या स्वप्नांना पंखही द्यायची आणि एक सक्षम समतेनं भरलेला समाज घडवायचं. ती फक्त स्वप्न बघणारी नाही, ती स्वप्न पूर्ण करणारी आहे. आणि म्हणूनच या महिला दिनी पोलीस टाइम news तर्फे सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.